ही आमची अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवासी शाळा आहे. हा शालेय परिसर आहे. या शालेय परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण नाही आहे आणि अशा या सुसज्ज इमारतीमध्ये अनुसूचित जातीतील जे काही मागासवर्गीय दुर्बल घटकातील मुलं आहेत यांना मोफत प्रवेश दिला जातो. या ठिकाणी भोजनाची व निवासाची मोफत सोय आहे आणि शिवाय या मागासवर्गीय घटकातील मुलांना घडवण्याचं काम, त्यांच्यावर चांगले संस्कार करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं.
पेठमधील एका छोट्याशा आंबेगाव तालुक्यातील ह्या गावामध्ये इथं एक शासकीय निवासी शाळा आहे. या शाळेच्या मुख्याध्यापिका खाडे मॅडम आहेत आणि खाडे मॅडमकडून आपण जाणून घेणार आहोत की येथील विज्ञानाच्या विषयी त्यांची जी शाळा आहे त्या शाळेच्या संदर्भात त्या माहिती देतील.
आमच्या शासकीय निवासी शाळेमध्ये नाविन्यपूर्ण योजनेतून विज्ञान केंद्र हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. आमचे वरिष्ठ कार्यालयाचे अधिकारी माननीय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण पुणे व माननीय प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रकल्प या शाळेत उभारण्यात आलेला आहे. या प्रकल्पाचा विद्यार्थ्यांना खूप फायदा होतो. याच्या मागचं कारण म्हणजे विज्ञानामध्ये ज्या काही संकल्पना संबोध असतात त्या स्पष्ट केले जातात. याचं कारण विद्यार्थी स्वतः कृती करतात. उदाहरणार्थ पाण्यापासून वीज निर्मिती कशी होते याचे एक मॉडेल आहे शाळेमध्ये. ते मॉडेल जे आहे ते विद्यार्थी स्वतः या ठिकाणी करतात आणि त्यातून वीज निर्मिती कशी केली जाते त्या मॉडेलद्वारे विद्यार्थ्यांना समजतं. हे झालं पाण्यापासून वीज निर्मिती. त्याच पद्धतीनं जे हवेपासून ऊर्जा निर्मिती केली जाते, पवन ऊर्जा, त्याचं पण मॉडेल आहे, ते या ठिकाणी आहे. म्हणजे वीज निर्मितीचा फायदा, उदाहरणार्थ आपल्याला वीज बचत करायची असेल तर आपण सध्या सोलर पॅनल वापरतो. तर सोलर पॅनल वापरून कशा पद्धतीने वीज निर्मिती केली जाते व विजेची बचत केली जाते, त्याचंही मॉडेल प्रत्यक्ष आपल्या या प्रयोगशाळेमध्ये आहे. तेही विद्यार्थी स्वतः हँडल करतात, वापरतात, जेणेकरून दैनंदिन जीवनामध्येही त्यांना त्याचा फायदा होतो. शिवाय विद्यार्थ्यांना जे काही निसर्गामध्ये असणारे जे काही विविध ज्या काही घटना आहेत त्यातून त्यांना ते ज्ञान मिळतं व जे काही विज्ञानातील जे संबोध आहेत, उदाहरणार्थ बहिर्वक्र आरसा असेल, अंतर्वक्र आरसा असेल किंवा आपल्या ज्या आकाशामध्ये जे इंद्रधनुष्य तयार होतात त्याच्या मागची जी कल्पना असेल किंवा कारण असेल तेही या ठिकाणी विद्यार्थ्यांना मॉडेलच्या स्वरूपात त्याचं ज्ञान मिळतं. म्हणजे विज्ञानातील कोणत्याही शंका विद्यार्थ्यांच्या क्लिअर केल्या जातात, स्पष्ट केल्या जातात. अशी ही विज्ञान केंद्राची शाळा आहे, ज्याच्यामध्ये जीवशास्त्र, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र याचेही मॉडेल आहेत. त्यामध्ये कंपन आहे, कप्पी कशा पद्धतीचं कप्पीचं मॉडेल आहे किंवा जलप्रदूषण कशा पद्धतीने होतं त्यासाठी त्याला जागृत करण्यात येतं. म्हणजे विज्ञान केंद्र हे भौतिकशास्त्र, विज्ञान मधलं किंवा जीवशास्त्र, रसायनशास्त्र याच्यात जे जे प्रयोग आहेत त्यांच्या अभ्यासक्रमात त्यातील सर्व प्रयोग या विज्ञान केंद्रामध्ये आम्ही उभारलेले आहेत आणि त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होत आहे. मी मुख्याध्यापिका विमल खाडे, अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलांची शासकीय निवास शाळा पेठ या ठिकाणी 6वी ते 10वी या विद्यार्थ्यांची प्रवेश प्रक्रिया मोफत सुरू आहे. विद्यार्थ्यांना भोजनाची व निवासाची सोय मोफत आहे. विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी या ठिकाणी विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष पुरवण्यात येते. क्रीडा कौशल्य यांचा विकास केला जातो. या शाळेमध्ये शालेय परिसर व इमारत प्रदूषणमुक्त आहे. विद्यार्थी या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्या गुणवत्तेत नक्कीच वाढ होते. शिवाय जे आंबेगाव तालुक्यातील काही दुर्बल घटकातील पालक आहेत, ज्यांना ही शाळा माहीत नाही, त्या पालकांना माझे आव्हान आहे की आपण या शाळेमध्ये प्रवेश करावा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या डिजिटल न्यूज चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करून नोटिफिकेशन्स अवश्य मिळवा.